आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. अर्थात जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, त्यासोबतच खाजगी व्यवस्थापनांच्या शाळांच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या काही महत्त्वाच्या सूचना या आलेल्या आहेत. दिनांक 9 डिसेंबर 2024 आणि दिनांक 10 डिसेंबर 2024 सोमवार आणि मंगळवार अशा 2 दिवसाच्या अनुषंगाने शाळांना काही महत्त्वाचं काम करायचं आहे. हे कोणतं काम आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. आजचं पत्र आहे महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय विस्तार, दालन क्रमांक 432, मादाम कामा मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मुंबई यांचं दिनांक 7/12/2024. आणि हे पत्र पाठवलेलं आहे माननीय आयुक्त शिक्षण, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि माननीय संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद, मुंबई यांना. आता या पत्रात काय म्हटलं ते पाहून घेऊया. विषय आहे मेगा अपार दिवस साजरा करण्याबाबत. या विषयाच्या अनुषंगाने शाळांच्या संदर्भात कोणत्या सूचना आहेत ते आता आपण जाणून घेऊया. केंद्र शासनाच्या शालेय शिक्षण व साक्षरता विभागाच्या सूचनेनुसार आपणास कळविण्यात येते की दिनांक 9 व दिनांक 10 डिसेंबर 2024 या दोन्ही दिवशी मेगा अपार दिवस साजरा करण्याकरिता आवश्यक ती व्यवस्था करण्यात यावी. त्याचप्रमाणे हा उपक्रम यशस्वी होण्यासाठी खाजगी शाळांसह राज्यातील सर्व शाळांमध्ये जास्तीत जास्त अपार आयडी तयार होतील याची दक्षता घ्यावी ही विनंती, असं माननीय उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. केंद्र शासनाच्या शालेय शिक्षण व साक्षरता विभागाच्या सूचनेनुसार दिनांक 9 व दिनांक 10 डिसेंबर 2024 या दोन्ही दिवशी शाळांमध्ये मेगा अपार दिवस हा साजरा करायचा आहे.
आणि हा दिवस साजरा होण्याच्या अनुषंगाने राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांसह खाजगी शाळांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त अपार आयडी हे तयार होतील याचीही दक्षता घ्यायची आहे. त्या अनुषंगाने हे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं 7/12/2024चं महत्त्वाचं पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.